तर मंडळींनो हे बघा, पाग आणलाय आणि बॅटरी आणले. खालच्या अंगाला गेलो होतो आणि नंतर मग वरच्या अंगाला गेलो. खालच्या अंगाला हा पाग भेटलं, वरच्या अंगाला हा एकाकडं बॅटरी भेटली. तर असं गावाला मागावं लागतं जेव्हा आपल्याकडं नसतं. पण देतात हा गावची माणसं, नाही नाही म्हणत. हम्म. मग आता आम्ही चाललो आहे तुडशाला, म्हणजे मासे पकडायला. तर पहिलं बत्ती घेऊन जायचं आहे. आता ह्या बॅटरीची फॅशन आली. पहिली बत्ती माहिती आहे ना गॅसवरची, रॉकेल टाकून ते हे असं बल्बसारखं असायचं, ते लावायचे. काहीतरी बोलतात त्याला, तर मी पण विसरलो. ते त्याच्यावर मस्त उजेडायचा. तर आता आम्ही जातो. आज आलेलं आहे तर पहिलं सकाळपासून नुसते इकडं तिकडं फिरतावच आहे. कुठं खेकडे पकडायला जा, आता कुठं मासे पकडायला जा, कुठं काही व्हिडिओज कर, हे कर, ते कर, नुसतं करतावच आहे. दोन दिवस जगून घ्यायचं आहे मस्तपैकी दिवाळीचे. तर चला थोड्या टायमी जाऊया आपण, पप्पा मम्मी आले की.
काय
तर चला चला,
ए एकच बॅटरी आहे ना?
हां
तेवढाच आहे हो काका.
तेवढाच आहे, तेवढाच.
एकच बॅटरी घ्यायची हो का? हा आहे ती मोठी आहे.
अरे दुसरे आता मस्त साडीवर चालले तुळशाला माशाला.
तू फ्लॅश आहे खाली दाखव.
अरे
परत एकदा जा.
रान भरपूर झालंय,
हम्म. वाट ही झाली पुरी.
खाली गेल्यावर वाट असेल. नदी आली, नदी आली.
तो मासा उड्या मारत गेला. सावकाश सावकाश, पाक काढ, पाक काढ त्याच्यातनं. हम्म.
येऊ मी आतमध्ये?
हम्म?
नको येऊ.
हम्म.
नाही पिशव्यान छत्री काढ बाहेर. मी छत
इथे पण असते.
छोटं आहे ते.
तो बारीक आहे. ही अशी शेवाळ आहे ना,
हम्म, त्याच्यामुळे ते बोलले नाही. जाणार कधी शेवाळे मग?
ती पुढं भरती येते ना,
हम्म.
भरतीतून जाते.
हे बघ इथे कोणतं आहे, इथं आहे. हा हा बघ.
ही बॅटरी लावताय का पप्पा?
नाही नाही, ही चांगली आहे. गेलं.
हा तो हिला का वाटतोय.
पुढे पुढे ये. हा सावकाश सावकाश सावकाश. हा बघ आता मध्ये मध्ये बाप्पा.
हे बघा तडपडतोय,
हम्म?
नाही नाही.
दुसरे नाही तडपडत आहे.
हम्म हम्म. असू दे, असू दे, चल. सावकाश पाण्याचा आवाज कर. पिशवीवाली.
हम्म, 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 हम्म.
हम्म. हा बघ केवढं, बापरे.
हम्म.
हा वा.
केवढा मोठा खवळ्याचा पोर. अशी पिशवी.
असं भेटलं पाहिजे.
हम्म.
भारी आहे ना, एवढा भेटला तर.
हम्म.
पकडून ठेवा.
खवळ्याचा पोर आहे.
तोंडात कशी बॅटरी पकडतात बघा.
आता पकडू शकत नाही.
हम्म. सावकाश.
अरे तडफडते.
कसं
हा, तडफडेल तो.
पकडून ठेव, घाबरू नको. माशाला पहिल्यांदाच आली असेल ना?
हा.
<laughs> थांब थांब.
ती कापडाची पिशवी आणायला होती, ती नदीला
हम्म. तू वरूनच चाल वाटलंस, वरूनच चाल, म्हणजे पाण्याचा आवाज नाही येणार.
हडवी तुला. ते भेटला कसा काय? तो भेटत नाही तो.
हा, तो आधी पळाला नाही लगेच,
हम्म.
झोपला होता असेल.
हम्म.
हो, आपण खवल्याचाच पोर आहे ना?
हा वरती नाही ना येणार.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म. हम्म. हम्म. चमकते. हा असा, हा बस बस. म्हणजे शेवाळ्यात ना आता मासे भेटत नाही.
हम्म. ते खाली राहतात लपून.
म्हणजे हम्म, धुपल्यानंतर हे सगळं जाईल तेव्हा मासे भेटतील.
हम्म.
हे माझ्या पायात घुसला. चप्पलच. तुळशीला साडी घालून आले.
ते पप्पांची बसते.
हम्म. हम्म.
मोठे आहे रे खरबी.
हम्म.
बाप रे, केवढी मोठी भेटली.
हम्म.
<laughs> हो हो. हम्म हम्म.
एवढं लहान आहे.
तू पिशवी व्यवस्थित पकड, एक मोठा दांडगा आहे त्याच्यात.
तो झोपला तो.
<laughs> झोपलाय.
हम्म. नाही आला तो आता.
हम्म. सकाळी दुपारी खेकड्यांचे कोईन लावलेले, रात्री मासे. एका दिवसात काय काय केलेलं. आता सकाळी खेकडे पकड आणायला जायचे. त्यात कशी नजर चांगली लागते, मासा कुठं आहे.
नशी नजर लई चांगली, लई भारी तुझी.
है काय?
मला चष्म्याचा प्रॉब्लेम आहे ना.
हम्म. पहिला आम्ही असंच तुडशाला यायचो, तर आलं मनात की चला, त्या बत्ती असायची, त्या बत्तीच्या उजेडा त्याला मेंटलच बोलतात ना.
हम्म. बत्ती मेंटेन.
हा हा, त्या मेंटलवर आम्ही जायचे बत्ती घेऊन, रॉकेलची बत्ती.
नाही चालेल.
हिरवी बघा छोटी, ठीक आहे, छोटी.
कुठं? हम्म, हम्म.
पाय कसे हलू टाकायला लागतात, आता आवाजाने पण मासा पळतो. इथं राघव स्टाईल चालायला लागतं ना, असं स्लो मोशन.
हम्म.
आता आम्ही चाललोय दुसऱ्या पर्यावर. इथं त्या नदीवर आलेलं होतं, आता पर्यावर चाललेलं आहे.
बायकोच नाही ना.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहे इकडे कोंडाच्या पर्यात.
सगळ्या.
कोंडाचा पर्रा पर्रा.
पुढे.
तर तुला भिजावं लागेल.
<laughs> साडी भिजवायला लागणार आहे तुला. पहिल्यांदा अशी मुलगी आली असेल जी साडीमध्ये मासे पकडायला आले.
फुटते ती चांगली.
है ना, खेकड्या कशा पकडता?
काय काय? हम्म, बघू दे ना.
हं.
बापरे, इथं हे <laughs> इथं आपण रील शूट करूया काय?
खड्ड्यात रस्ता आहे.
काय आंघोळ
अं,
खड्ड्यात रस्ता.
करता ना?
नाही नाही नाही, तुम्ही मासे पकडायला येणार.
हा
हा.
हा श्वेता बोलणार, अरे हे काय तलाव नाही आहे मासे पकडायला, हा खड्डा आहे मोठा.
हा. करूया एका.
अहो पप्पा, अरे कुठं मा मासे पकडता का?
हा
हा डबका हा नाही आहे पाण्याचा, हा रस्ता आहे हा बघा.
मग हा रस्ता आहे.
मग हा काय,
अरे हा रस्ता आहे.
मग
मी म्हटलं हा तलाव आहे की काय.
अरे काय तुम्ही,
हा सॉरी सॉरी, पुढे पुढे जाऊया आपण.
अरे <laughs> तुम्ही याच्या नदी समजून मासे पकडायला लागले.
अरे मला वाटलं नदीच आहे किंवा तलावासारखं दिसलं.
अरे काय, हा रस्ता हा बघा, पूल आहे हा इकडं.
अरे हा हा रस्ता आहे होय. मग रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे?
तेच समजत नाही आहे. आम्ही झालो तुळसा मासे पकडायला, ते काय आम्हाला दिसला तर तलाव जो टाकलेलं झालं.
मला वाटलं तो दगडचा सारखा दिस दगड होता तो, मला वाटलं मासा आहे.
होय ना,
मी जाळ टाकलं त्याच्यावर, तो तो हाताला दगड लागला.
दगड लागला.
काय समजली.
जातो इकडे लाईट.
फायनली पप्पांसोबत एक रील झाली. पप्पांसोबत रील होत नव्हती, ती आता तुळसाला येऊन झाली.
हा.
मला गडूळ पाणी आलं रे.
गडूल आला ना, फास्ट पण येऊ शकतो पप्पा, फास्ट पण येईल पाणी.
हा हाच नाही तर एवढं पण गडूळ आलं. या असे तिला बॅटरी लागून तिला घे सोबत. त्याला काय दिसतंय काय बघतो मी.
आपल्या तरी नदीवर गेलेलं, नाहीतर पचका झाला असता. हा बघा इथं कपडे धुतात, ही वॉशिंग मशीन आहे यांची.
नदी गाड.
बघा दगड कसे चमकवले.
ते मध्ये पूल लागतो तिकडे.
हा तो तिकडे आलोय, समजलं नाही तुला. मासे फिरतात आहे ना इथं, जरा चांगलं दिसतंय.
आणि चांगलं होते.
पाण्याचा आवाज नको का?
मासे भेटले असते बाप्पा, पण साला गढूळ पाणी आलं म्हणून. हा बघा इथं एक छोटासा आहे.
हम्म इथं होतं.
काय झालं, पाणी आहे ना पावसामुळे वरती पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे गड्डूल आलाय, त्याच्यामुळे आता काय भेटणार नाही मासे, दिसणार नाहीत मासे. तो ब्रिज आहे तो बघा, गाड्या येत आहेत. त्या ब्रिजच्या इकडे आम्ही आलो होतो. कडकडन दिसलं तर ह्या बाजूला नाही ना.
नाही तिथे खाली झाले खाली.
पप्पा मासे पकडायचे म्हणजे कुठं पण जातील, त्यांना लय आवड आहे, ते मग कुठं पण जातील मासे. <laughs> चढायला होईल काय? खरबी भेटल्या
हम्म.
आली लय. चाललेत पुढे. काय नाही एवढं जास्त नाही भेटले, थोडेसेच मासे भेटले.
पडून हे मस्त शेत.
हम्म खाली जाशील. तर अशा प्रकारे आम्ही साडीवर <laughs> मासे पकडून आलेले आहे. मस्त वाटलं.
First time in the life.
काय माझ्या मुलं आहे.
हम्म.